श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे चैत्र महिन्यातील संकष्ट चतुर्थी. चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी जी आहे ती चतुर्थी उद्या 27 एप्रिलला सकाळी 8:17 सुरू होणार आहे. तसेच 28 एप्रिलला सकाळी 8:20 याची समाप्ती होणार आहे. उद्या संकष्ट चतुर्थी आहे, तर त्यामुळेच आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत आपल्याला घरात पूजा अर्चना करायची आहे. जे कोणी संकष्ट चतुर्थीचा व्रत करत असतील त्यांनी उद्या व्रत करायचं आहे. आता उद्या आपल्याला अतिशय प्रभावी एक उपाय करायचा आहे. तुम्ही जरी व्रत करत नसाल तरी देखील उद्या तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तसेच घरात गणपती बाप्पांची विधिवत पूजा सुद्धा आपल्याला करायची आहे. तर उद्या तुम्हाला गणपती बाप्पांच्या कपाळावर एक तिलक तुम्हाला लावायचा आहे. एक वस्तूचा तुम्हाला तिलक लावायचा आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील सगळी दुःख संकटे नाहीसे होतील. तुमची कितीही कठीण इच्छा असो, कितीतरी दिवसांपासून तुमची ती इच्छा पूर्ण होत नाही आहे तर ती नक्कीच पूर्ण होईल. तर ती वस्तू कोणती आहे, कोणत्या वस्तूचा तुम्हाला तिलक आपल्या गणपती बाप्पांच्या कपाळावर लावायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आता उद्या सर्वांनी लवकर उठायचे आहे आणि आपल्या घरातील गणपती बाप्पांची विधिवत पूजा अर्चना करायची आहे. हे आपण प्रत्येक महिन्याच्या संकष्ट चतुर्थीला करायचं आहे. तसेच आपल्या घरातील लहान मुलांकडनं सुद्धा आपल्याला पूजा अर्चना करून घ्यायची आहे. त्यांच्याकडनं सुद्धा आपल्याला गणपती अथर्वशीर्षाचे पठण करून घ्यायचे आहे. सकाळी आपली नित्यकर्म आटपून आपल्याला देवपूजा करायची आहे. आपण कोणत्याही पूजेची सुरुवात गणपती बाप्पांच्या पूजेने करत असतो, त्यामुळे देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पा जे आहेत ते आपल्याला माहिती आहे की ते विद्येचे देवता आहेत. त्यामुळे संकष्ट चतुर्थीचे व्रत बऱ्याच महिला आपल्या मुलांसाठी करत असतात, मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी करत असतात. तुम्ही सुद्धा हा व्रत करू शकतात किंवा मग तुमच्या काही इच्छा असतील, तुमच्या मनोकामना काही असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा व्रत करू शकतात. दिवसभर हा व्रत करून संध्याकाळी चंद्राचे दर्शन करूनच हा जो उपवास आहे तर तो सोडला जातो. आता तुम्ही जर उपवास करत नसाल तरी सुद्धा उद्या तुम्हाला लवकर उठून पूजा करायची आहे आणि हा उपाय कोणीही करू शकतो, स्त्री पुरुष मुलं मुली हा उपाय करू शकतात. तसेच हा उपाय तुम्ही दिवसभरात केला तरी सुद्धा चालेल, सकाळी पूजा झाल्यानंतर केला तरी सुद्धा चालेल, तुम्ही घरी केला तरी सुद्धा चालेल किंवा मग मंदिरात जाऊन केला तर अतिशय उत्तम.
कारण मंदिरातले जे वातावरण असतं ते घरच्या वातावरणापेक्षा जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक असतं आणि जास्त सात्विक असतं. त्यामुळे तुम्हाला जर मंदिरामध्ये जाऊन करायला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करू शकतात. तर बघा, उद्या आपल्याला घरातील गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, शुद्ध पाण्याने करायचा आहे, पंचामृताने परत शुद्ध पाण्याने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे किंवा मग तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचे पठण करणं शक्य नसेल तर मग तुम्ही साधारण ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करून सुद्धा अभिषेक करू शकतात. यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून जागेवर ठेवायची आहे. तुम्ही तुमच्या देवघरात सुद्धा ही पूजा करू शकतात किंवा मग वेगळी मांडणी करत असाल तर ते सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून जागेवर ठेवायची आहे. पंचोपचार आपल्याला पूजा अर्चना करायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा, अष्टगंध, फुलं, फूल जे आहे ते जास्वंदी ते तुम्हाला अर्पण करायचे आहे. तसेच दुर्वा जे आहे ते गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळेच तुम्हाला गणपती बाप्पांना दुर्वा जे आहे ते आवर्जून अर्पण करायचे आहे. फक्त गणपती बाप्पांना दुर्वा जरी अर्पण केली तरी सुद्धा गणपती बाप्पा आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतील. तसेच आपल्या आयुष्यामध्ये सुख घेऊन येतात आणि जी काही दुःख आपल्या आयुष्यामध्ये आहेत त्यांचा ते नाश करत असतात, म्हणून त्यांना सुख करता दुःख हरता असे सुद्धा म्हटलं जातं. तर यासाठीच आपल्याला हा उपाय उद्या संकष्ट चतुर्थीला करायचा आहे. आता पूजा झाल्यानंतर धूप दीप ओवाळून नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्हाला शक्य असेल तर मोदकांचा तुम्ही दाखवू शकतात किंवा मग बुंदीचे लाडू किंवा मग गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता तुम्ही हा उपाय करताना तुम्हाला हळदी कुंकू जे आहे ते एकत्रित करून थोडं ओलं करून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच तुम्हाला 5 अक्षदांचे दाणे जे आहे, 5 अखंड तांदूळ जे आहे ते टाकायचे आहे आणि पूर्ण मिक्स करून तुम्हाला आपल्या अनामिकेने हे आपल्याला देवांना गंध ज्या बोटांनी आपण लावतो, हळदी कुंकू लावतो, त्या बोटाने आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावर हे लावायचं आहे. आता तुम्हाला जर हे वेगळं वेगळं करून लावायचं असेल तरी सुद्धा चालेल. आता तुम्ही हे पूजा करताना केला तरी सुद्धा चालेल किंवा मग हा तुम्ही उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. असं म्हटलं जातं की जेव्हा आपण अक्षतांचा तिलक गणपती बाप्पांना करतो तेव्हा ज्या काही आपल्या इच्छा आहेत ते नक्कीच गणपती बाप्पा पूर्ण करत असतात. तसेच यामुळे आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होते, संतान सुख मिळते, अखंड सौभाग्याची प्राप्ती होते किंवा तुमच्या इतर काही आर्थिक समस्या असतील, तुमचं कर्ज फिटत नसेल तर अशा सुद्धा इच्छा या उपायाने पूर्ण होतात.
अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. यासाठी तुम्हाला कोणताही खर्च येणार नाही. हा उपाय प्रत्येक संकष्ट चतुर्थीला केला तरी सुद्धा चालेल. तर हळदी कुंकू ओलं आणि त्यामध्ये 5 अक्षदा हे सर्व तुम्हाला गणपती बाप्पांच्या कपाळावर लावायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला कोणताही गणपती बाप्पांचा मंत्र जो तुम्हाला येत असेल तो तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. श्री गणेशाय नमः किंवा मग ओम गण गणपते नमः किंवा मग वक्रतुंडाय महाकाय हा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल. किंवा मग अतिशय महत्त्वाचा एक मंत्र अजून आहे तो म्हटला तरी सुद्धा चालेल. तो मंत्र असा आहे की मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपाकरा हा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालेल. यामधनं तुम्हाला जे जमेल ते मंत्र तुम्हाला 108 वेळेला म्हणायचं आहे. तसेच गणपती अथर्वशीर्षाचे, गणेश स्तोत्राचे, संकटनाशन स्तोत्राचे तुम्हाला 1 किंवा 11 वेळा पठण करायचे आहे. जे शक्य होईल ते तुम्हाला 1 किंवा 11 वेळा पठण करायचे आहे. तर अशा प्रकारे अतिशय प्रभावी उपाय आहे. तुम्ही उद्याच्या दिवशी आवर्जून करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि हा उपाय तुम्ही प्रत्येक संकष्ट चतुर्थीला केला तर अतिशय उत्तम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.